श्री तुळजाभवानी मंदिर ट्रस्ट तुळजापूर येथील दानपेटीच्या सुमारे 8 कोटी 46 लाख रुपयांच्या अपहार प्रकरणी दोन अहवालाच्या आधारे गुन्हा दाखल करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिले आहेत. तसेच पोलीस अधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांनी या प्रकरणाचा तपास करावा, असेही न्यायमूर्ती मंगेश पाटील व न्यायमूर्ती शैलेश ब्रह्मे यांनी आदेशात म्हटले आहे. तुळजापूर, जिल्हा धाराशिव, श्री तुळजाभवानी संस्थानमध्ये नियमावली तयार केलेली नाही. दानपेटी कशी उघडायची, त्याचा हिशेब कसा ठेवायचा, यासंबंधी कुठेच स्पष्टता नाही. भक्तांनी वर्ष 1991 ते 2009 या कालावधीत दान दिले. यात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याची तक्रार करण्यात आली होती. अपहार झाल्याची बाब धाराशिवच्या तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी चौकशीचे निर्देश दिले होते. त्यानंतर राज्य गुन्हा अन्वेषण विभागातर्फे 17 नोव्हेंबर 2017 रोजी चौकशी करून अहवाल सादर करण्यात आला होता. या अहवालात 8 कोटी 46 लाख रुपयांचा अपहार झाल्याची नोंद करण्यात आली होती. म्हणून राज्याच्या पोलीस महासंचालकांनी विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्याचे निर्देश दिले होते. दरम्यान खंडपीठात 96/2015 ही जनहित याचिका दाखल झाली होती. याचिकेच्या अनुषंगाने चौकशी करण्यात आली होती. त्यात जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांना जबाबदार धरून त्यांच्या विरोधात कारवाई करण्याचे निर्देश दिले होते. मात्र त्यानंतर राज्य शासनातर्फे पुन्हा प्रकरण दडपण्याच्या प्रयत्नातून मंत्रालयातून एक अहवाल तयार करून घेऊन दोषींना क्लीन चिट देण्याचा प्रयत्न झाला. या विरोधात हिंदू जनजागृती समिती या नोंदणीकृत विश्वस्त संस्थेतर्फे ज्येष्ठ विधिज्ञ संजय देशपांडे यांच्या वतीनं खंडपीठात जनहित याचिका दाखल करण्यात आली. सुनावणीनंतर खंडपीठाने 27 सप्टेंबर 2017 व 21 फेब्रुवारी 2018च्या अहवाला आधारे तुळजापूर पोलीस ठाण्यात दोषींवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले.